लोकसभा निवडणुकीनंतर आता राहुल गांधींच्या विधानामुळे राजकारणात नवा वाद पेटलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी हे देशातील निवडणूक प्रक्रियेवर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. मात्र त्यांच्या या भूमिकेवर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. विखे पाटील म्हणाले, राहुल गांधी यांचा अधिक वेळ परदेशात जातो, त्यामुळे भारतातील राजकीय वास्तव समजायला त्यांना वेळ लागतो. पण निवडणूक प्रक्रियेवर आरोप करणं म्हणजे मतदाराचा सरळ अपमान आहे. विखेंनी थेट राहुल गांधींना विचारलं, मागील दोन निवडणुकात काँग्रेसला चाळीस जागा मिळाल्या, यावेळी शंभर झाल्या, मग हे फिक्सिंग कसं म्हणता येईल? आंध्र प्रदेश आणि हिमाचलमध्ये तुमचं सरकार आलं ते ही फिक्सिंगमुळेच का? राहुल गांधींनी फिक्सिंगच्या आरोपामधून स्वतःचीच बदनामी करून घेतली आहे, असा घणाघातही विखेंनी केला आहे. विधानसभा निवडणुकाबाबतीतही त्यांनी स्पष्ट सांगितलं, राज्यातील मतदारांनी महायुतीला ठाम पाठिंबा दिला आहे. राहुल गांधींच्या भूमिकेला उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी पाठिंबा दिला आहे. मात्र विखेंनी दोघांनाही फटकारले. सुप्रिया सुळे यांचं स्वतःचं मत उरलेलं नाही, कधी विरोधकांना पाठिंबा तर कधी अनुपस्थिती. आणि त्यांचे वडील शरद पवार हे पंतप्रधान मोदींचं उघडपणे कौतुक करतात. विखे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता शरद पवारांवर विश्वास उरलेला नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतीतही त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. जनतेच्या मनात आज महायुती आहे, त्यामुळे आम्ही निवडणुका महायुती म्हणूनच लढणार, असं ठामपणे त्यांनी जाहीर केलं आहे.